आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
नमस्कार, Prajahit News-24 मधून आपण पाहू शकता की आज लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज वडार समाज यांचं आज आमरण उपोषण मागच्या 6 दिवसापासून सुरू आहे आणि अद्याप ह्या ठिकाणी काही कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत असं या ठिकाणी वडार समाजाच्या काही नागरिकांचं सांगण्यात येतं. नेमक्या मागण्या काय काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. आपण आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट तुकाराम माने साहेब, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. माने साहेब, नेमकं हे उपोषण का आणि तुमचं मागण्या काय ते सविस्तर जरा सांगाल का?
माझ्या समाजाला स्वातंत्र्य मिळून आज 78 वर्ष पूर्ण झाले, पण या समाजाला आतापर्यंत विशेष असं शासनाकडून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक असे धोरण राबवले गेलेले नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लोकसंख्या असलेल्या समाजाला आतापर्यंत स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ नव्हतं. 1.5 वर्षापूर्वी शासनाने त्याची घोषणा केली, पण त्याच्या माध्यमातून वडार समाजाला एकही रुपयाचं त्यांनी बजेट दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होऊन गेली, पण आताही आमच्या समाजातील जे तरुण शिक्षणासाठी धडपड करतात विद्यार्थी, त्यांना आजही 1961चा पुरावा मागितला जातो, जे की जाचकट आहे. त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी माझ्या समाजातील 100 विद्यार्थ्यांचं स्वतंत्र वसतिगृह शासनामार्फत सुरू करण्यात यावं. त्यानंतर जात प्रमाणपत्र मिळण्यासाठीचं जे 1961चा पुरावा आहे तो रद्द करण्यात यावा शासनाकडून. नॉन क्रिमिनलची अट रद्द करण्यात यावी. प्रत्येक वडार वस्ती सुधारण्यासाठी शासनाकडून स्वतंत्र आर्थिक तरतूद करण्यात यावी. त्यानंतर वडार समाजातील जे स्पर्धा परीक्षा तयारी करतात विद्यार्थी आणि जे नवीन उद्योगधंदे सुरू करण्यासाठी धडपड करतात समाजातील, त्यांच्यासाठी शासनाकडून बिनव्याजी आर्थिक मदत सहाय्य करण्यात यावं. त्यानंतर रोहिणी आयोगानं जे केंद्र शासनाला शिफारस केलेली आहे की आजची जी वडार समाजाची अवस्था चेक केली असता त्यांना 10% आरक्षण स्वतंत्र लागू करण्यात यावं असं त्या आयोगाची शिफारस आहे केंद्रीय शासनाला, तर ते लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी. त्याच्यानंतर BR ते आयोग म्हणतंय की जोपर्यंत वडार समाजाला वैयक्तिक राजकीय आरक्षण दिलं जाणार नाही तोपर्यंत वडार समाज हा मुख्य प्रवाहामध्ये येणार नाही. तर ते वेळोवेळी जे आयोग नेमले जातात, वेळकाढूपणाचं काम केलं जातं शासनाकडून, त्या आयोगाच्या अहवालांची अंमलबजावणी केली जात नाहीये. त्या आयोगांची अंमलबजावणी करण्यात यावी आणि वडार समाजाला कुठेतरी न्याय मिळावा. केवळ आम्ही लोकसंख्येने आणि मताने राजकारणात कमी आहेत म्हणून आम्हाला कमी लेखून शासन फक्त राजकीय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून योग्य न्याय दिलं जात नाही समाजाला, राजकीय आवाज नसल्या कारणानं. तर ते इथून बंद व्हावं आणि वडार समाजालाही कुठेतरी न्याय देण्यात यावं शासनाकडून, म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहे.
आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. कोणी अधिकारी वगैरे येऊन भेटून गेले का?
नाही, अजून तरी कोणीच आलेलं नाही.
डॉक्टर वगैरे?
डॉक्टर रोज येतात, चेकअप करून जातात. डॉक्टर येतात.
तर हे आंदोलन जे तुम्ही चालू केलेलं आहे, आमरण उपोषण जे चालू केलेलं आहे, यास मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढचं तुमचं पवित्रा काय राहील?
नाही, आता समाजाला आम्ही विश्वासात घेतलेला आहे, समाज जोडतोय, समाजाशी विचार विनिमय करून पुढची दिशा लवकरच ठरवली जाणार आहे. आज संपूर्ण राज्यव्यापी निवेदनं दिली जात आहेत तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना. त्यानंतर संध्याकाळी आम्ही एक निर्णय घोषित करणार आहेत व पुढची दिशा काय असेल.
1961चा काय कायदा रद्द करून पुढे कोणता कायदा लागू करावा असं तुमच्या सरकारला मागणी आहे?
नाही, मला काय वाटतंय, स्वातंत्र्याच्या 78 वर्षाच्या राज्यकारभारामध्ये या शासनानं राज्यकारभार कसा केला? एखाद्या छोट्या वडार समाजाचा जर ते कुठून आले त्यांनी कोण आहेत हे जर कळालं नसेल तर तुम्ही 78 वर्ष राज्यकारभार केलाच कसा? 78 वर्षानंतरही तुम्ही आम्हाला पुरावा मागताय, मग तुम्ही राज्यकारभार केला कसा? आम्ही कुठले आहोत? आम्ही तर पाकिस्तानातून येऊन भारतात स्थायिक झालेलं नाही आहोत, आम्ही मूळ भारतीय आहोत. मग तुम्ही आतापर्यंत काय शोधलं? आम्ही कोण आहेत, कुठून आलोय, कुठले आहेत, तो पुरावा मागितलाच नाही पाहिजे. आतापर्यंत तर तो केव्हाच रद्द व्हायला पाहिजे.
असं या ठिकाणी ॲडव्होकेट तुकाराम माने वडार समाजाच्या ह्या ठिकाणी त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आज या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. मागच्या 6 दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहेत आणि जिल्हा परिषद जिल्हा कार्यालयातून आतापर्यंत एकही अधिकारी त्यांना भेट देण्यासाठी आलेला नाही. वेळोवेळी डॉक्टरांची त्यांची तपासणी आणि उपचार होत आहे, असं या ठिकाणी ॲडव्होकेट तुकाराम माने हे सांगण्यात येत आहे. मी सचिन जाधव सह रियाज शेख. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.